आई, मला एक स्कूटी घेऊन दे ना.
हं? हं?
रोज बसनी येणं-जाणं करून खूप थकली आहे गं.
ए, जर तुला स्कूटी हवी आहे तर छान अभ्यास कर, नोकरीला लाग आणि मग स्कूटी घे ना. मी माझ्या स्वतःच्या कमाईवर स्कूटी घेतली आहे म्हणून मी अभिमानाने सांगू शकते ना. कॉलेज संपायला एकच वर्ष आहे, मग चांगली नोकरी शोध आणि जॉईन कर. आणि त्यानंतर तुला हवं ते तू घे ना. ठीक आहे ना?
असं आहे का?
हं.
जाऊ दे मग. मी स्वतः कमवून माझ्यासाठी गाडी घेईन.
हं.
हं.
हं. हं. <chuckles>
हं.
अरे, कशी मुलगी आहे ही? सगळा पसारा असा पसरवून ठेवलाय. कितीही वेळा सांगितलं तरी काही फायदा नाहीये. हं. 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 काय आहे याच्यात? हं. अरे! <sighs> अरे देवा!
काय झालं आई? इतकी उदास का आहेस? हां?
ए, काय आहे हे?
हे काय आहे आई? हे सेफ्टी पॅक आहे. तुझ्याकडे कसं आलं?
माहिती नसल्याचा प्रयत्न करू नको. तुझ्या बॅगमधलंच मिळालंय हे.
काय म्हटलं? माझ्या बॅगमध्ये मिळालं? माझ्या बॅगमधून सेफ्टी पॅक मिळायचा काही चान्सच नाहीये.
तुझे प्रश्न मला विचारू नकोस. तुझी बॅग क्लीन करताना हे पॅकेट मिळालंय मला.
हे काय आई, मनात येईल ते बोलतेस. मी का ठेवू माझ्या बॅगमध्ये सेफ्टी पॅकेट?
आता असं नाटक करू नको. तुला काय माहिती नाही तुझ्या बॅगमध्ये हे कसं काय आलं?
अरे, सारखं-सारखं तेच काय बोलतेस? मला नाही माहिती माझ्या बॅगमध्ये हे कसं आलं म्हणून.
ए, मी म्हणतेय ना की तुझ्या बॅगमधनं मिळालं आणि तू असं नाही म्हणतेय?
ओहो आई, सांगतेय ना मला नाही माहिती काही. तुला काय माझ्यावर विश्वास नाहीये?
हो, नाहीये विश्वास मला. कसं मानू मी तुला? रंगेहात पकडलंय मी तुला. मी कसा विश्वास ठेवू हां? पहिले मला हे सांग, तुझ्या बॅगमध्ये हे आलं कसं?
अगं, माझं म्हणणं तर ऐकून घे.
हं, नाही. मी विचार केला होता की तू खूप छान मुलगी आहे. पण तू इतकं वाईट काम करत फिरतेय ना की बापरे! छी! तुझ्यावर विश्वास ठेवून मी कॉलेजमध्ये अभ्यासाला पाठवतेय ना? किती कष्ट करून मी तुला शिकवते आणि तू हे सगळं करतेस?
हं.
हं, आता काय बघते आज? तुझाच बॉयफ्रेंड असेल, उचल आणि बोल जरा.
हॅलो.
हॅलो,
हां बोल गं, काय झालंय?
काय झालं ग? आवाज का इतका डल आहे?
काहीच नाही, बोल.
नाही नाही, काहीतरी झालंय. काय झालं बोल ना. हं.
बोलली ना, काही नाहीये. आता तू बोल ना.
काय आहे ना, मी तुझ्यासोबत प्रँक करायला काही केलंय, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम झालाय का?
हं? हं?
सॉरी यार.
तू काय म्हणतेस मला काही कळत नाहीये, जरा स्पष्ट बोल.
ते काही नाही, मी तुझ्या बॅगमध्ये सेफ्टी पॅकेट ठेवलं होतं.
हं?
तुझ्यासोबत प्रँक करायला असं सगळं केलंय. त्याला बघून तू शॉक होते की नाही हे बघायला मी असं केलं होतं. अच्छा मला सांग, तू बॅग चेक केली की नाही?
ए, हे तूच माझ्या बॅगमध्ये ठेवलं होतंस?
हो ग.
याला बघून तर माझी आई भयानक चिडलीये. माझी आई माझ्यावरच संशय घेतेय. तू ऐकलंस आई? माझ्यावर प्रँक करायला माझ्या मैत्रिणींनी ते सेफ्टी पॅकेट माझ्या बॅगमध्ये ठेवलं होतं.
यार तू काकूंना फोन दे ना, मी बोलते त्यांच्याशी.
हं.
हॅलो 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 काकू, ऐक माझं, गंमत करायला काय तुला दुसरी कुठली गोष्ट नाही मिळाली का? कोणी असं करतं का? माझ्या मुलीच्या बॅगमध्ये या गोष्टी बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. कसली मजा करायची काही कळत नाही का तुम्हाला? सॉरी आंटी, आम्हाला माफ करा.
हं.
पुन्हा मी असं कधी करणार नाही. पुढे ना मस्तीसाठी पण अशा गोष्टी करू नकोस. सॉरी काकू. हं.
हं. काय आई, तू माझ्यावरच संशय घेतला ना? कमीत कमी आता तरी तुझा संशय दूर झाला असेल ना? तू आपल्या मुलीवर संशय घेतला ना आई?
मला माफ कर बेटा, रागात माहिती नाही मी काय काय बोलली तुला. यापुढे मी कधी तुझ्यावर संशय घेणार नाही, ठीक आहे ना?
हं.
<chuckles> रागवू नको प्लीज.
हं.
साहेब.
ए हरणी,
हां आली हो. काय झालं हो?
दारावर कोण उभं आहे बघ.
अरे तुम्ही काय हवंय?
मॅडम, काल रात्रीपासून मी माझं टॉयलेट वापरू शकत नाहीये. त्याचं असं आहे की पाईपलाईनच ब्लॉक झाली आहे. तुमच्या घराचं टॉयलेट यूज करू शकतो का?
एक मिनिट थांबा, मी माझ्या नवऱ्याला विचारून सांगते तुम्हाला.
बरं, ठीक आहे.
अहो ऐका, खालच्या फ्लॅटमध्ये जो मुलगा राहतो त्याच्या टॉयलेटमध्ये काही प्रॉब्लेम आहे कदाचित.
हम्म.
आपलं टॉयलेट यूज करायचं विचारतोय.
ठीक आहे, यूज करायला सांग.
बरं ठीक आहे. बरं ठीक आहे, तुम्ही जाऊन टॉयलेट यूज करू शकता.
धन्यवाद मॅडम. हां. साहेब? मॅडम?
हां हां बोला.
मॅडम, सर नाही आहेत का?
ते तर नाही आहे, ऑफिसला गेलेत.
प्लीज, मी तुमचं टॉयलेट वापरू शकतो का?
हो जा ना, यूज करा ना.
हं.
हं.
हं. हं.
हॅलो. हां, कोण?
मी कोण आहे याच्याशी तुला काही घेणं देणं नाहीये.
हं?
मी तुला व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ पाठवलाय, पहिले त्याला बघ.
हां? अ, अ, हं. <gasps> अरे बापरे! हे कोणाचं काम आहे? हां, आता मी काय करू? याच्या बोलण्यावरून वाटत होतं की हा मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतोय. अ, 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 हॅलो?
सध्या मी जे म्हणतोय ते लक्षपूर्वक ऐक तू. या व्हिडिओबद्दल फक्त आपल्या दोघांनाच माहिती आहे, दुसऱ्या कोणाला याची माहिती नाहीये. जर तू माझं म्हणणं ऐकलं नाहीस तर पूर्ण जगालाच याच्याबद्दल कळेल.
ठीक आहे. मला आता काय करावं लागेल?
जेव्हा मी जिथे म्हणेन त्या ठिकाणी तुला यावं लागेल, तेव्हा आपण दोघं तिथे मस्त मजा करू.
हं?
काय म्हणणं आहे?
तू जे पण म्हणशील मी ऐकेल.
थोड्या वेळातच सांगतो, पोचून जाशील.
हं. अ, अहो ऐका ना, मला ना कोणाचा तरी कॉल आला होता.
हां? हां.
म्हटलं की मला कुठलातरी व्हिडिओ पाठवलाय.
हां.
त्याच्यात माझा अंघोळ करतानाचा व्हिडिओ आहे.
हां?
जर तो जिथे म्हणाला तिथे मी नाही गेले तर WhatsApp, YouTube, Facebook सगळ्या ठिकाणी हा व्हिडिओ टाकेल असं म्हणाला. मला खूप भीती वाटते अहो.
हां? असं आहे का?
हो.
जरा व्हिडिओ दाखव मला.
हं. हे बघा हो.
हं? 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 हं. हे कोणी केलं असेल? हा व्हिडिओ पाहून तर असं वाटतंय कोणी आपल्या बाथरूममध्ये घेतलेला आहे.
काय माहिती हो. हं.
आपल्याला न कळत आपल्या बाथरूममध्ये येऊन आपला व्हिडिओ घेतो आणि धमकवतोय. कोण असेल तो? हं? होऊ शकतं तो खालच्या फ्लोअरचा मुलगा, त्यांनी आपलं बाथरूम यूज केलं होतं ना, कदाचित तोच असेल.
हं? हं. माहिती नाही हो, कदाचित असू शकतो.
हां, ठीक आहे, ठीक आहे. हे सगळं आपण नंतर बघू. आधी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट रजिस्टर करू, ठीक आहे?
हां. हो.
लवकर ये.
हां.
हॅलो. हां, मी ठाण्यातनं बोलतोय. बाथरूममध्ये ज्यांनी व्हिडिओ काढलेला आहे त्याला आम्ही पकडलंय आणि तो तुमच्या घराच्या खालीच भाड्यानं राहतो.
काय?
सध्या तो आमच्या अटकेत आहे आणि त्याच्याकडनं आम्ही 2-3 फोन सुद्धा कब्जात घेतले आहेत.
हां. हां.
तुम्ही लवकरात लवकर पोलीस स्टेशनला या. हो ठीक आहे सर, आत्ताच येतो. मी म्हटलं होतं ना, खालचा मुलगाच आपल्या बाथरूममध्ये येऊन त्याने व्हिडिओ घेतला होता.
हां.
तो पकडला गेलाय. पोलीस स्टेशनमधनं फोन आहे, लवकर चल.
हो.
आई, ऑफिसची वेळ झालीये.
हं.
मी डिनर तयार करून ठेवलंय. तुम्हाला भूक लागली की खाऊन घ्या.
हं. ठीक आहे, ठीक आहे.
काय हो आई, असं विचित्र का वागताय? काय झालंय तुम्हाला?
तुला असं नाईट ड्युटीमध्ये जायला कधीपासनं नाही म्हणतेय मी. तरी तू माझं कधी ऐकते का? तुला म्हणून फायदा काय आहे? माझा मुलगाच माझं ऐकत नाही तर काय म्हणावं? हं.
ठीक आहे, मी निघतेय. तुम्ही येऊन दार बंद करा.
हं. माहिती आहे मला.
मी येते हं.
हं. हं. हं.
हां बोल आई, जेवलीस की नाही?
खाऊन फायदा तरी काय आहे? हं. तुला काय आहे? तू तुझ्या बायकोला माझ्याकडे सोडून तिकडे आरामात बसलाय आणि तुझी बायको मला एकटं सोडून नाईट ड्युटीच्या नावाखाली बाहेर चालली जाते.
का आई, का असं का बोलतेस? आता ती नाईट ड्युटी करते तर तुला का प्रॉब्लेम आहे आई?
असं काही नाहीये. नाईट ड्युटीच्या नावाखाली संध्याकाळी जाते आणि मध्यरात्री येते. डे ड्युटी असताना पण सकाळी लवकर जाऊन रात्री उशिराच येते ती. ती कधी जाते, कधी येते मला तर तसंही काही सांगतच नाही ना. मला तर तिच्यावर संशयच यायला लागलाय.
काय बोललीस? तुला तिच्यावर संशय आहे का?
असं काही नाहीये. मागच्या आठवड्यात जेव्हा मी गच्चीवर उभी होती, तुझ्या बायकोला कुठल्या मुलानी बाईकवर ड्रॉप केलं होतं. तो कोण आहे हे जाणून घ्यायला तुझ्या बायकोला विचारलं तर म्हणत होती माझा कलीग आहे. कलीग म्हणजे कोण आहे?
कलीग म्हणजे तिच्यासोबत ऑफिसमध्ये काम करणारा कुठला मित्र असेल.
आणि तसंही जर असलं, पण काय बा असं अर्ध्या रात्री अशा पुरुषांसोबत कोणी येतं का? हे चांगलं वाटत नाही ना?
अगं काय झालं आई, स्वतःच्या सुनेवर तू संशय घेतेस का?
मग नाही तर का? अशा अर्ध्या रात्री कुठल्या पुरुषासोबत ते येत असेल, मी संशय नाही घेणार मग? आजूबाजूला आपल्याला ओळखणारे कितीतरी लोक आहेत. ही अशी अर्ध्या रात्री आपल्या मर्जीने येत असेल तर? कोणी दुसरं असेल तरी तो संशयच घेणार आहे. तुला काही विचारलं तर तू मला सांगतो आणि माझं तोंड बंद करतो. शेजारच्यांनी जर विचारलं तर मी काय उत्तर देऊ त्यांना?
बघ आई, या प्रकारे संशय घेणं चुकीचं आहे. ती कामालाच चालली आहे, कळलं ना? रात्री एकटं यायला घाबरते म्हणून ऑफिसच्या कुठल्या कलीगसोबत घरी आली असेल ती आई. बस, बाकी काही नाही. इतक्या छोट्या गोष्टीसाठी उगाच तिच्यावर संशय का घेतेस तू?
ते काही असो बेटा, तू काहीही म्हण, मला तुझ्या बायकोचं राहणीमान काही नीट वाटत नाही.
आई, दया करून माझ्या बायकोबद्दल तुझ्या मनात जेही काही वाईट विचार असतील ते मनातून काढून टाक आई. ती खूप शिकली सवरलेली आहे आणि IT कंपनीमध्ये काम करते आई, कळलं ना?
जर रात्रीपर्यंत कामच असेल तर घरी यायला उशीर होणारच ना आई. प्रत्येक महिन्यात ती 70,000 पेक्षा जास्त पैसे कमवून आणते ना. आता तू म्हणाली ना आसपासचे लोक तिच्यावर संशय घेतात, आणि ती संशय घेणारी लोक आपल्या संकटाच्या काळात आपल्याला मदत करायला आले होते का? तशी ती खूप शिकलेली मुलगी आहे आणि घरी हातावर हात धरून बसणार नाही.
हं.
अगं आई, ती आपल्यासाठीच कामावर चालली आहे ना, आणि ती आपली सगळी सॅलरी आपल्यावरच खर्च करते ना. दया कर आणि संशयाच्या नजरेने तिला कधीच पाहू नको आई. इतकं सांगितल्यावरही तुझ्या मनात जर तिच्याबद्दल संशय आलाच तर त्याला मनातच दाबून ठेव. या प्रकारे मला फोन करून कधीच सांगायचं नाही. मला माझ्या बायकोवर टीचभर सुद्धा संशय नाही आहे आई, कळलं की नाही?
हं. हा नाही सुधारणार आहे.